तुम्ही ग्रहण. दैनंदिन मार्गदर्शक, नक्की आहे दिशादर्शक. दैनंदिन शैक्षणिक मार्गदर्शक, नक्की आहे दिशादर्शक, नक्की आहे दिशादर्शक, नक्की आहे दिशादर्शक. वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण केले तुम्ही ग्रहण. वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण केले तुम्ही ग्रहण. संशोधन आणि विश्लेषण पद्धती वापरता होई निपुण. संशोधन आणि विश्लेषण पद्धती वापरता होई निपुण. पद्धती वापरता होई निपुण. पद्धती वापरता होई निपुण. वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण केले तुम्ही ग्रहण. वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण केले तुम्ही ग्रहण. प्रशिक्षण होईल केव्हा पक्के, मिळती गुण 50%. प्रशिक्षण होईल केव्हा पक्के, मिळती गुण 50%. वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण केले तुम्ही ग्रहण. वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण केले तुम्ही ग्रहण. Thanks.